फायनली आता आपण आपल्या धरणाजवळ आलेलो आहोत. तर बघूया मासे चढले असतील, मासे पण भेटतील. आणि ही जी खून आहे ती खून पण लावायची, ते पप्पा लावतील त्या ठिकाणी. असं. तर मंडळी अशा प्रकारे आपली ही जी खून होती ती खून तर लावून झालेली आहे. आणि आपण थोड्या वेळात किंवा संध्याकाळी किंवा दुपारी येऊन एकदा बघून जाणार आहोत की मासे चढले, मासे किती भेटले ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. हे आहे आपलं निसर्गरम्य संपूर्ण कोकण, एकदम भारी वाटता. पावसाळ्यात सगळा सगळीकडे हिरवळ पसरता ती अशा प्रकारे. आणि पाणी तर बघू शकतोस किती असा, त्या पाणी येत ना मजा करूक लय भारी वाटता. हे बघा, हे कुत्रो पण मजा करता. अरे जा चल. <laughs> खवळे भेटले. हा होय, आता ते खून बघूक जाता बाईच्या वाणी मी. तर मित्रांनो मगाशी मी पाण्यातले दोन खवळे घेऊन गेलो, म्हणजे दोन खवळे मिळालेले. आता काका, हे बघा काका माझे आहेत, काका आणि मी दोघं जण मगाशी खून लावलेली, ती पण आता बघायला जातोय. त्याच्यामध्ये काय मासे भेटतायत का थोडे काढणार आहेत काका. बघूया आपल्याला किती मासे भेटतायत इथे. सकाळी आपण लावून गेलेलो, त्याच्यामध्ये छोटे छोटे मासे भेटणार आपल्याला. बघू काय भेटलंय का, दोन चारच वाटतं. हा सर असं काढा, किती होतील ते बघूया. हम्म तर फायनली आपल्याला बघा याच्यामध्ये एवढे मासे मिळालेले आहेत, दांडके आहेत सगळे.
तर नमस्कार मंडळी, मी अनंत चाळके Jhalak Kokanchi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, मासे बिशे पकडलाव किंवा वरचे आणि आता इलाव मामाच्या गावात म्हणजे सावडाव, म्हणजे पाठीमागे बघू शकता या मामाचं घर आहे आणि मामी पण आहे. तर आम्ही आता जाताव सावडाव धबधब्यावरती. <laughs> मामी शेतात काम करीत होती, आमका चाय दिवसासाठी स्पेशली ती घरा गेली. आता पुन्हा तिने ड्रेस कोड वगैरे घालून पुन्हा एकदा चालली आपल्या शेतात काम करू तर काढू. <laughs> चला, आणि आयुष्याने मी बाईक वरून जातोय आता धबधब्यावरती. तर चला मग आपला सावडाव धबधबा. सावडाव धबधबा या ठिकाणी आहे आणि हा जो सावडाव धबधब्याचा वाळ आहे तो हा आहे. आणि या ठिकाणी हे जे काम आहे ते डॅमचं काम चालू आहे, सर्व सपाट करून टाकलंय. डोंगरापासून या डोंगरापर्यंत हा डॅम होणार आहे. धबधबा तर मग बारमाही चालू राहील, म्हणजे बारमाही आपल्या धबधब्याला पाणी येईल असं तरी प्लॅनिंग चालू आहे. हे तर आता आपण जाऊया धबधब्याजवळ. चला, फायनली आपण सावडाव वॉटरफॉल वरती आलेलो आणि आयुष मॅडम इकडे आहेत. कसं वाटतंय बघून?
एकदम भारी.
कसं ऐकायला नाही आलं?
एकदम भारी.
इकडे इकडे इकडसून जायचंय. चल चल, तुला बघायचं आहे ना वॉटरफॉल सावडावचा, मामाच्या गावचा वॉटरफॉल. पाणी खूप आलेलं आहे आता, जस्ट पाऊस पडला ना त्याच्यामुळे पाणी खूप आहे. पाणी बघू शकता. ठिकाणी मे बी फोटोग्राफी चालू आहे. ड्रोनने या ठिकाणी व्ह्यूज घेत आहेत. पाणी खूप आलंय बघा, ही भेटतच नाही, पळते नुसती. <laughs> आणि फायनली हा बघा, हा आहे आपला लुक सावडाव धबधब्याचा.
तर मित्रांनो, अ, अशी होती ही आपली आजची व्हिडिओ. आजच्या व्हिडिओत आपण बघितलं ते म्हणजे मासे पकडले आपल्या किवावरती खून लावलेली आणि आता बघितलं तर सावडाव धबधबा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आणि कधीतरी या अशा सावडावच्या धबधब्यावरती मस्त मजा मस्ती करायला. जास्त पाऊस होता म्हणून जास्त टेक घेता नाही आले. आता पाऊस गेला तो म्हटलं एक टेक घेऊया आणि पाठीमागे बघूया हा धबधब्याच्या वरचा व्ह्यूज आहे. तर मग चला आज तुमची रजा घेतो. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत tata, bye bye, take care.